गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. नगर शहराचं ग्रामदैवत असलेल्या विशाल गणपतीची आज बुधवारी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना केली गेली. आज सकाळपासूनच विशाल गणपती मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. सकाळी 10 वाजता पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली आहे. यावेळी त्यांनी सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्यात. गणेशोत्सवादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला गेला. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सर्व गणेश मंडळांना खबरदारी म्हणून CCTV कॅमेरे बसवण्याचं आवाहन केलंय. विशाल गणेश मंदिर देवस्थानचे अध्यक्ष अभय आगरकर यांनी 10 दिवस चालणाऱ्या विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांची माहिती दिली आहे.
आज संपूर्ण देशभर किंवा जगभर श्री गणेशाची स्थापना होत आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर नगरीमधला मानाचा गणपती विशाल गणपतीची आज प्रतिष्ठापना होती आणि या निमित्तानं जे पदाधिकारी आहेत, अभयजी आगरकर आहेत, श्री खरपुडे साहेब आहेत आणि ते पूर्ण टीम, त्यांनी आज मला निमंत्रित करून प्रतिष्ठापना करताना हा जो मान सन्मान दिला, म्हणजे खरं तर त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि मी माझं भाग्य समजतो, हा मानाचा गणपती आहे आणि नगरकरांचा अत्यंत म्हणजे जीवाभावा जे काय की जिव्हाळ्याचा असा हा म्हणजे काय की ही मूर्ती असते. आणि मला असं वाटतं की या निमित्तानं म्हणजे सर्वांनाच म्हणजे जे काही लोकांच्या आयुष्यातली जी विघ्न आहेत ती या निमित्तानं श्री गणेशा दूर करेल. आणि जिल्ह्यामध्येच संपूर्ण जे श्री गणेशोत्सव उत्साहामध्ये आणि शांततामय मार्गाने म्हणजे पार पडावा यासाठी अहिल्यानगर पोलीस दल जे आहे ते संपूर्णपणे अलर्ट आहे आणि दक्ष आहे. आमची पूर्ण तयारी झालेली आहे. म्हणजे महत्वाच्या ठिकाणी आम्ही फिक्स पॉइंट्स लावलेले आहेत, पेट्रोलिंग आहे. महत्वाच्या ज्या काही ज्या ठिकाणी गर्दी होणारे जे काही गणपती मंडळ आहेत त्या ठिकाणी विशेष बंदोबस्त नेमण्यात आला आहे. ज्या ठिकाणी मोठे देखावे असतात त्या ठिकाणी विशेषतः चेन स्नॅचिंगचे प्रकार होऊ शकतात किंवा छेडछाडीचे प्रकार होऊ शकतात, त्या ठिकाणी महिलांचे विशेषतः स्क्वॉड निर्माण करण्यात आलेले आहेत.
आणि त्याचबरोबर सर्वात शेवटी जी मिरवणूक असणार आहे तर त्या मिरवणुकीच्या दृष्टीने पण मिरवणुकीचे मार्ग आम्ही बघितलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत तर त्या दूर करण्यात येत आहेत. जे काही विसर्जन स्थळ आहे तर त्या ठिकाणी पण आम्ही एक व्हिजिट्स आम्ही केलेल्या आहेत. आणि या दृष्टीने सर्वच म्हणजे अँगलनी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे समाजकंटक आहेत, आम्हाला वाटतं की गणेशोत्सवामध्ये असे जे समाजकंटक आहेत हे काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करू शकतात, तर अशांवरती आम्ही कारवाई करण्याचं सुद्धा आम्ही प्लॅन केलेला आहे. त्यामध्ये जिल्ह्यामधून साधारणतः 400 पेक्षा जास्त लोकांना आम्ही या म्हणजे पिरियडमध्ये म्हणजे गणेशोत्सव पिरियडमध्ये आम्ही जिल्ह्यातून बाहेर जाण्यासाठी त्यांना आदेश देण्यात येणार आहे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना भक्तिभावानं हा गणेशोत्सव साजरा करता यावा. या निमित्तानं सर्वांना गणेशोत्सवाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा विशाल गणपतीच्या या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं मला या ठिकाणी म्हणजे मला पूजा करता आली याबद्दल मी माझं भाग्य समजतो. धन्यवाद.
ही गणेशाची प्रतिष्ठापना झालेली आहे. सालाबाद प्रमाणे यावर्षी आपण जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय सोमनाथजी घारगे साहेब यांच्या हस्ते ही प्रतिष्ठापना आज रोजी पार पडलेली आहे. गणेशोत्सव काळामध्ये अनेक धार्मिक, सामाजिक, आरोग्य विषय वेगवेगळे विषय हाताळले जात असतात आणि त्या दृष्टिकोनातून कार्यक्रम देखील आयोजित करण्यात येत असतात आणि त्यानुसार आम्ही वेगवेगळ्या जे धार्मिक असतील, गणेश याग असेल, अथर्वशीर्ष पठण, सामूहिक अथर्वशीर्ष पठण असेल आणि इतर धार्मिक उपक्रम जे आपण राबवतो त्यांची सर्व व्यवस्था आम्ही केलेली आहे. सामूहिक अथर्वशीर्ष पठण जे स्त्रियांनी सर्व नगर शहरामधील भाविक स्त्रिया या ठिकाणी येत असतात आणि अथर्वशीर्षाचं पठण 5 तारखेला अथर्वशीर्षाचं पठण आपण केलेलं आहे आणि 3 ते 5च्या दरम्यान आपण गणेश यागाचं आयोजन केलेलं आहे आणि गणेश याग जो आपल्या या ठिकाणी होतो दरवर्षी प्रमाणे जे पौराहित्य करणारे मुकुंद महाराज मुळे नाशिक हे या ठिकाणी येऊन हा संपूर्ण हे करत असतात. आणि इतर देखील जी आपण 10व्या दिवशी त्याची सुद्धा योजना आपण विसर्जनाच्या दिवशीची सुद्धा आपण केलेली आहे. आणि आपण संपूर्ण आता दर्शनासाठी दर्शन बारी वगैरे ते संपूर्ण करणार आहोत. जास्तीत जास्त भाविक भक्तांना त्रास होणार नाही, त्यांचं दर्शन व्यवस्थित होईल या दृष्टिकोनातून आपण सर्व व्यवस्था लावलेल्या आहे. आणि मला वाटतं की निश्चित अर्थानं हे 10 दिवस संपूर्ण शहरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये हे गणेश उत्सव काळ हा शांततामय आणि चांगल्या पद्धतीनं पूर्ण धार्मिक यथाविधी सर्व पार पाडत पूर्ण होतील अशा प्रकारचा विश्वास आहे. मी माळीवाडा देवस्थान ट्रस्टच्या वतीने आपल्या सर्व शहरवासियांना या गणेशोत्सवाच्या काळाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
नगरमध्ये गणेशोत्सवाचा मोठा आनंद पाहायला मिळतोय, तेव्हा नागरिकांनी देखील शांततेत हा उत्सव साजरा करावा असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं केलं जात आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.